रेंदाळ तालुका हातकणंगले येथील पाझर तलाव दुरुस्ती व गाळ काढणे कामी जिल्हा वार्षिक नियोजन समितीमधून व भारतीय जनता पार्टी रेंदाळ यांच्या विशेष प्रयत्नातून 8 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामाचा भव्य शुभारंभ भाजपा जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्या हस्ते व हातकणंगले विधानसभेचे भाजपा जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते व जिल्हा नियोजन समिती सदस्य दलित मित्र डॉ.अशोकराव माने यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी जिल्हा चिटणीस डॉक्टर सचिन मेते, तालुका सरचिटणीस नितीन पाटील, पाणी पुरवठा सभापती राज नाईक, ग्रामपंचायत सदस्य गजानन वाईगडे, अशोक महाजन, मानसिंग पाटील, संदीप पुजारी, शहाजी पाटील, पंडित पुजारी, अजित साळुंके व भारतीय जनता पार्टीचे नेते, कार्यकर्ते, गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.